सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता हॉस्पिटलमध्ये सिंधूने विशालला पकडलेले असते आणि सिंधू म्हणते की बऱ्या बोलाने सांग तू कोण आहेस, तू असा काही ऐकणार नाहीस, थांब बाहेर पोलीसच उभा आहे आणि त्यांनाच बोलावते मी. ते ऐकून आता विशालला मोठा धक्का बसलेला असतो. तर आता सिंधू ही पाठीमागे बघत असतानाच विशाल हा पुन्हा सिंधूला धरतो आणि लगेचच सिंधूचे तोंड दाबून आता विशाल हा सिंधूला मारू लागतो. तर सिंधू ओरडू लागते की सोड मला. तर आता इकडे पाठीमागून अन्वी ही मधूला घेऊन आता हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि त्याच वेळेस इन्स्पेक्टर जाधव हे साध्या वेशात तिथे हॉस्पिटलमध्येच उभे असतात. तर आता मधू आणि अन्वी तिथे येताच इकडे दरवाजात उभी असलेली काजल त्यांना बघते. पण हुशार काजलचे लक्ष इन्स्पेक्टर जाधवच्या बुटाकडे जाते. तेव्हा त्यांच्या सहकार्यासोबत ते सर्वांचे एकच लाल कलरचे बूट बघून हे नक्कीच पोलीस असल्याचे आता काजलची खात्री झालेली असते. आणि त्याच वेळेस अन्वी आणि मधू तिथे येताच इन्स्पेक्टर जाधव त्यांना खुणवतात आणि लगेच ते पोलीस असल्याचे काजलच्या लक्षात येते. तर आता इकडे काजल लगेच विशालच्या मोबाईलवरती फोन करते आणि तेव्हा आता विशालने सिंधूला पकडलेले असते. फोन येताच आता विशाल हा भीतीने घाबरून तेथून पळून जाऊ लागतो. पण त्याच वेळेस सिंधू ही जात असलेल्या विशालच्या पायाला पायमध्ये घालते आणि लगेच विशालला खाली पाडते. तेव्हा विशालला खाली पाडताच आता सिंधू पुन्हा विशालचे डोके धरते, पण त्याच वेळेस विशालच्या डोक्यावरचा तो नकली केसांचा टोप हा उपटून सिंधूच्या हातात येतो. तेव्हा ते बघून सिंधूला मोठा धक्का बसतो आणि त्या क्षणी विशाल हा उठून उभा राहतो आणि डोळ्यावरचा गॉगल तर नकली ती दाढी आणि मिशा काढून आता खरा विशाल हा त्याचा खरा चेहरा घेऊन सिंधूसमोर उभा असतो आणि तो विशाल असल्याचे बघताच आता सिंधूला मोठा धक्का बसतो. तर आता सिंधू विशालकडे बघत म्हणते की तुम्ही राघवला मारण्याचा प्रयत्न केला का? तर रागाने विशाल म्हणतो हो, मीच राघवला मारण्याचा प्रयत्न केला. ते ऐकून सिंधूला खूप राग येतो आणि रागाने सिंधू सनसनीत विशालच्या कानाखाली मारते आणि मोठ्याने म्हणते की का का मारण्याचा प्रयत्न केला तुम्ही राघवला? विशाल म्हणतो की त्याला माझं एका बाईबरोबर असल्याचं सत्य समजलं होतं. तेव्हा सिंधू म्हणते की तुमचं खरंच एका बाईबरोबर अफेअर चालू आहे का? तर आता विशाल हा होकारार्थी मान हलवतो. सिंधू म्हणते की आणि म्हणून तुम्ही राघवच्या जीवावर उठला होतात का? विशाल म्हणतो की हो, कारण त्याने माझ्याकडे काही पर्यायच ठेवला नव्हता. जेव्हापासून तो मला भेटला तेव्हापासून सगळ्यांसमोर तो माझा इन्सल्टच करत आलाय. सिंधू म्हणते की तुमच्यासारख्या माणसांशी तर असंच वागायला हवं. तुमचं एका बाईशी अफेअर चालू असताना तुम्ही माझ्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला असं का?
तुम्ही एवढं चुकीचं का वागलात आणि तुमच्या चुकाची शिक्षा तुम्ही राघवला का देता, असे प्रश्न आता सिंधू ही विशालला करते. तेव्हा राग येऊन सिंधू लगेचच तिच्या बोटातली ती अंगठी काढून जोराने विशालच्या अंगावर मारते आणि ती अंगठी फेकताच बोट करत सिंधू ही विशालला म्हणते की आत्ता या क्षणी मी तुमच्या आणि राघवच्या मध्ये आहे आणि जोपर्यंत मी जिवंत आहे तोपर्यंत तुम्ही राघवच्या केसालाही धक्का लावू शकत नाही, असे स्पष्ट परखडपणे सिंधू आता विशालला बोलते. ते ऐकून आता विशाल ही ती खाली पडलेली अंगठी उचलत सिंधूसमोर धरतो आणि म्हणतो की सिंधू, मी एक पक्का बिझनेसमन आहे आणि कुणाची उधारी ठेवायला मला अजिबात आवडत नाही. तुझ्या त्या मजनूने ना माझा वेळोवेळी इन्सल्ट केलाय आणि त्याचा मी व्याजासकट बदला घेतलाय. ते ऐकून आता सिंधू म्हणते की स्वतःच्या स्वार्थासाठी तुम्ही एवढ्या खालच्या थराला जाताल असं मला कधीच वाटलं नव्हतं. त्याच वेळेस आता सिंधू विशालला स्वतःची चूक कबूल करून सरेंडर करण्यासाठी बोलते. विशाल आता सिंधूचे ते बोलणे ऐकून हसू लागतो. विशाल म्हणतो की हार आणि माघार हे विशालच्या डिक्शनरीत अजिबात नाहीये सिंधू. सिंधू म्हणते की नाही, मी तुम्हाला हार आणि माघार घ्यायला लावली तर नावाची सिंधू सावंत नाही. तर हसतच विशाल म्हणतो की त्यासाठी सिंधू तुला इथून बाहेर पडावे लागेल, बरोबर का? तर आता इकडे बाहेर मधू ही इन्स्पेक्टर जाधवला खुणावत असते. तर जाधव लगेचच मधूला म्हणतात की मी सर्व काही बघतो, तुम्ही काही काळजी करू नका. त्याच वेळेस आता काजल ही कावरी बावरी झालेली असते आणि ते सर्व बघून घाबरतच काजल लगेचच शेजारी असलेला फायर अलार्मचा बटन दाबते. तेव्हा तो अलार्म वाजू लागताच इन्स्पेक्टर जाधव म्हणतात की फायर अलार्म, कुठे काही आग लागली का बघा, आणि लगेच सर्व सगळीकडे ते आग लागली का बघू लागतात. इकडे काजल ही पटकन आता रूममध्ये येऊन लपते, पण त्याच वेळेस समोर राघव हा बेशुद्ध असलेला आता काजलला दिसतो आणि पटकन काजल राघवला गाडीवरून आता दुसऱ्या रूममध्ये शिफ्ट करते. इकडे आता विशाल आणि सिंधूची झटापट चालू असते. त्यावेळेस आता सिंधू ही विशालला पुन्हा दूर ढकलते आणि विशाल खाली पडतो. तर आता दरवाजा उघडून सिंधू तेथून पळून जाऊ लागते, पण तेवढ्यात आता विशालच्या मोबाईलवर मेसेज आलेला असतो. तो मेसेज बघून विशाल सिंधूला थांबवत म्हणतो की सिंधू, अगं राघवचा मेसेज तू बघणार नाही का, ये इकडे. तर आता सिंधू पुन्हा विशालकडे बघते. उठून उभा राहत विशाल आता तो राघवचा video सिंधूला दाखवत म्हणतो की बघ, आपल्या राघवचा video आहे आणि राघव माझ्या कस्टडीमध्ये अगदी सेफ आहे. आणि लगेचच सिंधू तो video बघते, त्यामध्ये राघवला काजलने पकडलेले असते. काजल म्हणते की राघव आता माझ्या ताब्यात आहे आणि सिंधू आता राघवला वाचवणं फक्त तुझ्याच हातात आहे. ते बघून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. काजल म्हणते की जर तू पोलिसांना सांगितलं तर राघव तुला कधीच जिवंत सापडणार नाही. ते ऐकून आता सिंधूला आणखीनच धक्का बसतो आणि ते ऐकताच आता विशालसुद्धा हसू लागतो आणि म्हणतो की आपला राघव आता माझ्या ताब्यात आहे सिंधू, आणि बाहेर जाऊन हे सर्व जे घडलेलं तू जर बाहेर जाऊन सांगितलं तर आपला राघव जिवंत असणार नाही. तेव्हा सिंधूला मोठा धक्का बसतो. इकडे आता अन्वी आणि मधू हे आता राघव आणि सिंधूच्या त्या रूममध्ये येतात. तर आता त्या रूमला लॉक असते. तेव्हा अन्वी ही सिंधूला हाका मारून ते लॉक उघडण्याचा प्रयत्न करू लागते. तर आता अन्वी पटकन ही दुसऱ्या रूममध्ये जाते, जिथे अन्वीने राघवला शिफ्ट केलेले असते, पण राघव तिथेही नसतो. तेव्हा अन्वीला मोठा धक्का बसतो. पटकन घाबरत आता अन्वी मधूला तिथे बोलावते आणि म्हणते की राघव मामा इथे नाहीये आणि इथेच होता. तेव्हा मधूला सुद्धा मोठा धक्का बसतो. तर पटकन मधू ही इन्स्पेक्टर जाधवला तिथे बोलवते आणि सांगते की राघव इथे नाहीये. तेव्हा राघव तिथे नसल्याचे बघताच आता जाधवला सुद्धा मोठा धक्का बसतो. इकडे आता हसतच ती अंगठी दाखवत विशाल सिंधूला म्हणतो की तुला जर राघवला जिवंत बघायचं असेल तर तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल, बरोबर ना सिंधू? तर सिंधू ही विशालकडे बघू लागते. तर आता अन्वी, इन्स्पेक्टर जाधव सर्वजण त्या रूमसमोर येतात आणि सिंधूला दरवाजा उघडण्यासाठी बोलत असतात. तर इकडे सिंधू ही फक्त विशालकडे बघत असते आणि लगेचच सिंधू ही नाविलाजाने दरवाजा उघडते. दरवाजा उघडताच अन्वी, मधू आणि इन्स्पेक्टर जाधव आतमध्ये येतात. तर विशाल तिथे नसतो. तेव्हा ते बघून अन्वी म्हणते की सिम्मा, इथे तुझ्यासोबत कुणीतरी बोलत होतं आणि कुठेही तो? तर सिंधू ही फक्त गप्प बसलेली असते. तर सिंधू म्हणते की कोण? इथे तर कोणीच नव्हतं. तेव्हा अन्वी म्हणते की सिम्मा, इथे एक माणूस होता आणि तो कुठे गेला ते मला सांग. तेव्हा इन्स्पेक्टर जाधव म्हणतात की मॅडम, असं कसं, आम्ही आमच्या कानाने माणसांचा आवाज ऐकला. तर अन्वी म्हणते की अगदी बरोबर. सिंधू म्हणते की तुमचा काहीतरी गैरसमज झाला, केव्हापासून मी इथे फक्त एकटीच आहे. तर अन्वी म्हणते की रिअली सिम्मा? अन्वी म्हणते की मग दरवाजा उघडायला एवढा उशीर का लावला सिम्मा? सिंधू म्हणते की अगं, सकाळी सकाळी डोळा लागला होता माझा. इकडे आता लगेच सिंधूला विशाल हा डोळ्यासमोर येतो. विशालने सिंधूला म्हटलेले असते की मग सिंधू, सांग ना मला, तुझा काय निर्णय आहे आणि माझ्याशी लग्न करणार आहेस ना तू? विशालने सिंधूला सांगितलेले असते की एक लक्षात ठेव, राघव जर जिवंत हवा असं तुला वाटत असेल तर तू माझ्याशी लग्न करायला हवेस. तेव्हा सिंधूने विचार केलेला असतो की आता काय करावं ते मला काहीच कळत नाही आणि राघवचा जीव वाचवण्यासाठी मी काहीही करू शकते आणि काहीही करायला तयार आहे, असा विचार आता सिंधू करते. विशाल म्हणतो की पटकन सांग, माझ्याकडे वेळ नाही आहे सिंधू. तर सिंधू म्हणते की मी लग्न करायला तयार आहे. तेव्हा विशालला खूप आनंद झालेला असतो. तर सिंधू म्हणते की मी तुमच्याशी लग्न करायला तयार आहे, राघवला काहीही करू नका. ते सर्व बोलणे आता सिंधूला आठवते. इकडे आता अन्वी ही सिंधू सकट सर्वांना सांगते की राघव मामाला आपण ज्या रूममध्ये शिफ्ट केलं होतं त्या रूममध्ये सुद्धा राघव मामा नाही आहे सिम्मा. तेव्हा लगेचच सिंधू म्हणते की राघवला मी शिफ्ट केलंय. ते ऐकून अन्वीला मोठा धक्का बसतो. तर मधू म्हणते की कुणाला विचारून तू राघवला शिफ्ट केलंय सिंधू? तेव्हा अन्वी म्हणते की एक मिनिट सिम्मा, तू राघव मामाला कधी आणि कुठे शिफ्ट केलंय, काय बोलतेस तू हे? मधू म्हणते की या सिंधूला आगाऊपणा करायची सवयच आहे आणि सिंधू, कुठे राघव? सिंधू म्हणते की राघव जिथे कुठे आहेत ना तिथे सेफ आहेत. तर मधू म्हणते की मला आत्ताच राघवकडे घेऊन चल सिंधू.
तर सिंधू म्हणते की ते शक्य नाहीये. तेव्हा मधू म्हणते का, तू राघवला शिफ्ट केलंय ना आणि मी राघवची बायको आहे. मधू म्हणते की मला आता त्याला आत्ताच्या आत्ता भेटायचं आहे. तेव्हा सिंधू म्हणते की आत्ता त्यांना कोणीच भेटू शकत नाही. सिंधू म्हणते की कारण ते सिनियर डॉक्टरच्या ऑब्झर्वेशन खाली आहेत. तेव्हा इन्स्पेक्टर जाधव म्हणतात की मॅडम, तुम्ही आमच्यापासून काही लपवतात का आणि सर खरंच सुरक्षित आहे का? तर सिंधू म्हणते मी तुमच्यापासून काहीच लपवत नाही. राघव हे अगदी सुरक्षित असल्याचे सिंधू आता इन्स्पेक्टर जाधवला सांगते आणि त्याच वेळेस भिंतीच्या आड लपून उभा असलेला विशाल ते सर्व बोलणे ऐकतो आणि विशाल आता खूप खुश झालेला असतो. त्याच वेळेस आता सिंधू ही एकटीच बाहेर जाऊ लागते. जड पावलांनी जात असलेली सिंधूला आता काजलचा तो video आठवतो. काजलने सांगितलेले असते की राघव आता माझ्या ताब्यात आहे आणि तुला जर राघवला जिवंत बघायचं असेल तर मग ते विशाल जे सांगेल ते कर, असे आता काजलचे बोलणे आता सिंधूला आठवत असते. काजलने सांगितलेले असते की जर तू पोलिसांना सांगितलं तर राघव तुला कधीच जिवंत बघायला भेटणार नाही. तर आता विशालने सांगितलेले असते की राघव तुला जर जिवंत हवा असेल तर तुला माझ्याशी लग्न करावेच लागेल सिंधू. हे देखील आता सिंधूला आठवतं. तर आता जड पावलांनी तशी सिंधू ही घरी येते. तेव्हा राजश्री म्हणते की अगं सिंधू आलीस, थांब मी तुला पाणी देते. तर सिंधू म्हणते की नको. तेव्हा लगेच रत्नाकर आणि राजश्री सिंधूकडे बघत म्हणतात की अगं सिंधू काय झालंय, राघव ठीक आहे ना? तर सिंधू काहीही बोलत नसते. रत्नाकर म्हणतो की मी तुला फोन केला होता सिंधू, तू फोनही उचलला नाही, राघवची तब्येत कशी आहे? तर सिंधू म्हणते की ते ठीक आहे आणि आता आउट ऑफ डेंजर आहे. तर आता रत्नाकर म्हणतो की आम्ही राघवला भेटू शकतो का? तर सिंधू म्हणते की नाही. तेव्हा ऋतुजा म्हणते का, राघव हा आमचा आहे ना, तेव्हा आम्ही त्याला कधीही भेटू शकतो. तर आता सिंधू म्हणते की राघवची जखम अजून भरलेली नाही आहे, तेव्हा त्यांना भेटण्यासाठी अजून अलाउड केलेलं नाही आहे. तेव्हा रत्नाकर म्हणतो की ठीक आहे सिंधू, तसंच असेल. ऋतुजा म्हणते की मग तर राघवला हिचं लग्नसुद्धा बघता येणार नाही. तर काकू ऋतुजाला गप्प बसावयास बोलते. तर आता काकू म्हणते की राजश्री, विशालकडून काही निरोप आला होता का? तर लगेचच राजश्री म्हणते की सिंधू, गौरीताईंचा मेसेज आला होता आणि गुरुजींनी लग्नाची पत्रिकाही बघितली आणि 2 दिवसानंतर मुहूर्तसुद्धा काढलाय. ते ऐकून आता सिंधूला मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्या क्षणी आता विशालचे पुन्हा सिंधूला बोलणे आठवते. विशालने सांगितलेले असते की राघवला जर तुला जिवंत बघायचे असेल तर तुला माझ्याशी लग्न करावंच लागेल. आणि सिंधूचा त्याच क्षणी नाविलाज झालेला असतो आणि आता सिंधूला विशालसोबत लग्न करायला आता हो म्हणण्यासाठी भाग पडलेले असते. राजश्री म्हणते की त्यांचे गुरुजी काय म्हटले माहिती आहे का सिंधू, 2 दिवसानंतर जर लग्न केलं नाही तर पुढचे 6 महिने लग्नाचा मुहूर्त नाहीये, चालेल ना तुला सिंधू?
राजश्री म्हणते की त्यामुळे आमचासुद्धा नाविलाज झाला आणि म्हणून मी त्यांना होकार कळवला. ते ऐकून आता सिंधू ही फक्त राजश्रीकडे बघत असते. रत्नाकर म्हणतो की सिंधू, तुझी काही हरकत नाही ना? तर सिंधू ही मान हलवते. तेव्हा राजश्री म्हणते की चला मग आपल्याला आता लग्नाच्या तयारीला लागावे लागेल. तर ऋतुजा म्हणते की पण आपला राघव हॉस्पिटलमध्येच आहे ना, तर मग आता आपण लग्नाची तयारी करायची का? तर सिंधू म्हणते की करूयात ना लग्नाची तयारी, कारण राघव जर लग्नाला हजर राहिले नाही तर तयारी आपल्यालाच करावी लागेल. तर आता लगेचच काकू म्हणते की राजश्री, उद्या हळदीच्या कार्यक्रमाच्या तयारीला लाग, उद्याच आपण हळदीचा कार्यक्रम करूयात. तर खुश होऊन राजश्री हसतच आता काकूला म्हणते की हो. त्यानंतर आता सर्वजण आता सिंधू आणि विशालच्या हळदीची तयारी करतात. तर आता सिंधू आणि विशालने मंडोळ्या बांधलेल्या असतात आणि आता सिंधू ही हळद लावण्यासाठी पाटावर बसलेली असते. तेव्हा सिंधू आता विशालला म्हणते की विशाल, आता राघव कुठं आहे, त्यांना मला बघायचं आहे आणि आत्ताच्या आत्ता. तेव्हा विशाल म्हणतो की राघव माझ्याकडे अगदी सेफ कस्टडीमध्ये आहे, तू त्याची काही काळजी करू नकोस सिंधू. विशाल म्हणतो की सिंधू, मी जे सांगतोय ना तशीच जर तू वागली तर तुला राघवची काळजी करण्याची काहीच गरज नाहीये. तर आता लगेचच रेश्मा म्हणते की विशाल, तुम्ही सुद्धा सिंधूला हळद लावा ना. तर आता लगेचच आंब्याचे हळदीचे पान घेऊन आता विशाल हा सिंधूला हळद लावू लागतो आणि त्या क्षणी थांबा असे म्हणत दरवाजातून आयुष तिथे आलेला असतो आणि सर्वजण आता आयुषकडे बघू लागतात. तर आता लगेच आयुष पुढे येत म्हणतो की हे लग्न नाही होऊ शकत आणि तुम्ही हे लग्न नाही करू शकत. तेव्हा आयुषचे ते बोलणे ऐकून आता सर्वांना मोठा धक्का बसलेला असतो आणि आता सर्वजण आयुषकडे बघू लागतात. तर आता अन्वी आयुषकडे बघून खूप खुश होऊ लागते. तर आता आयुषने मोठी आयडिया केलेली असते आणि आता आयुषने राघवला सोडवलेलं असतं आणि आता आयुष हा राघवच्या कस्टडीमध्ये असलेला आता आयुषने सांगताच आता सिंधू ही विशालसोबतचे लग्न कसे मोडते आणि विशालच्या तोंडावर पुन्हा ती अंगठी फेकून मारत आता सिंधू ही पुन्हा राघवला वाचवून राघवसोबत कशी लग्न करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.